नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप आणि रब्बी हंगामासाठीचा थकीत पीक विमा आता तुमच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे. बराच काळ वाट पाहत असलेल्या या विम्याविषयी शेवटी सरकारकडून स्पष्ट घोषणा झाली आहे. नैसर्गिक आपत्ती, पावसाचा फटका, गारपीट यामुळे हजारो शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले. या नुकसानीच्या भरपाईसाठी शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला. मात्र अनेक महिन्यांपासून ही रक्कम त्यांच्या खात्यात जमा झालेलीच नव्हती. आता शासनाच्या पुढाकारामुळे हा थकीत विमा लवकरच खात्यावर जमा होणार आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये अनेक लोकप्रतिनिधींनी या मुद्द्यावर आवाज उठवला. शेतकऱ्यांचा विमा मिळाला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. यावर कृषी मंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं, दोन हजार तेवीस आणि चोवीसचा थकीत पीक विमा येत्या पंधरा दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. चला मित्रांनो, आता बघूया हंगामानुसार थकीत रक्कम किती आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस सत्याहत्तर कोटी रुपये, रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस दोनशे बासष्ट कोटी रुपये, खरीप हंगाम दोन हजार चोवीस चारशे कोटी रुपये अपेक्षित आहेत. रब्बी आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस शासनाने दोनशे सात कोटींचा हप्ता वितरित केला आहे. एकूण रक्कम सुमारे सातशे एकोणचाळीस कोटींच्या आसपास आहे. राज्य शासनाने आपला हिस्सा विमा कंपन्यांना दिला आहे. मात्र कंपन्यांचं म्हणणं आहे, अंतिम पंधरा कोटींचा हप्ता आल्यावरच आम्ही वाटप करणार आहोत. कृषी मंत्र्यांनी सांगितलं आहे, हा अंतिम हप्ता याच आठवड्यात वितरित केला जाणार आहे. म्हणजेच पंधरा दिवसांमध्ये शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार चोवीस पासून पुन्हा विमा नोंदणी सुरू झाली असली तरी अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचा प्रतिसाद हा मिळत नाही. विशेषतः जालना, बीड, परभणी या ठिकाणी नोंदणी खूपच कमी झाली आहे. मुख्य कारण म्हणजे मागील विम्याचं अद्याप वाटप न झालेलं असणं. शेतकरी म्हणतात, आम्ही दरवर्षी पैसे भरतो पण भरपाई वेळेवर का मिळत नाही? शेतकऱ्यांचा विश्वास पुन्हा जिंकण्यासाठी शासनाने पुढाकार घेतला आहे. कृषी विभागाचं म्हणणं आहे, थकीत रक्कम लवकरात लवकर वितरित करून शेतकऱ्यांना योजनेत पुन्हा सहभागी करायचं आहे. त्यामुळे अंतिम हप्ता मिळताच विमा कंपन्या वाटप सुरू करतील. सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सगळ्या खात्यांवर रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पीक विमा ही योजना केवळ आर्थिक मदत नाही, तर ती शेतकऱ्यांना निसर्गाच्या संकटात सावरण्याची ताकद देते. मात्र वेळेवर पैसे न मिळाल्याने शेतकरी या योजनेवर विश्वास ठेवेनासे झाले आहेत. या पार्श्वभूमीवर लवकर वाटप करणे हेच सरकारचं प्रमुख उद्दिष्ट असायलाच पाहिजे. जर तुम्ही दोन हजार तेवीस चोवीस मध्ये विमा भरला असेल तर बँक खातं अपडेट ठेवा. प्रधानमंत्री फसल बीमा योजना पोर्टलवर तुमचं स्टेटस चेक करून घ्या. जिल्हा कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क करा. रक्कम जमा झाली की नाही पुढच्या हंगामासाठी नोंदणी करायला विसरू नका.
शेतकऱ्यांनो, थकीत पीक विमा ही केवळ रक्कम नाही, तर तुमच्या मेहनतीचा सन्मान आहे. राज्य शासनाने पावली उचलली आहेत, पण खात्यावर पैसे आले की नाही यावरच तुमचा खरा न्याय ठरणार आहे. तुमच्या खात्यावर विमा जमा झाला का? कृपया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी खबरLite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.